नमस्कार मित्रांनो, मी yashwant thute पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, खूप दिवसानंतर आज आपण एका प्रवासाला निघालेलो आहोत. आज मी चाललेलो आहे कोकणला. आपण जाणार आहोत कोल्हापूर मार्गे रत्नागिरी आणि तिथले विविध बीच आणि मंदिराला आपण भेट देणार आहोत. तर हा प्रवास खूप मस्त होणार आहे मित्रांनो. आता मी सध्या आहे सातारा हायवेवर. आधी आम्ही जाणार आहोत कोल्हापूरला. तिथे अंबाबाई अंबादेवीचं जे मंदिर आहे तिथे आपण भेट देणार आहोत. त्याचबरोबर जे shahu palace आहे त्यालासुद्धा आपण भेट देणार आहोत. तर खूप मजा येणार आहे मित्रांनो. हा जो प्रवास आहे मी ट्राय करेल दोन तीन व्हिडिओमध्ये बनवायचा. तर खूप मजा येणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमचा पुणे ते कोल्हापूर प्रवास सुरू झाला सकाळी सहा वाजता. पुणे ते कोल्हापूर हा आठ तासांचा प्रवास आम्ही कुमार सानूपासून ते अरिजित सिंगपर्यंत सगळ्या सिंगर्सचे गाणे ऐकत पूर्ण केला. प्रवास करताना बोगदे आणि सुंदर अशा डोंगराच्या रांगा लक्ष वेधत होत्या. दुपारी दोनला आम्ही कोल्हापूरला पोहोचलो. कोल्हापूर हे ठिकाण कोल्हापुरी चपलांसाठी पण खूप प्रसिद्ध आहे. अंबाबाई मंदिरापासून दोन मिनिटाच्या अंतरावर पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिराच्या परिसरात प्रवेश करण्यासाठी विशाल असे प्रवेशद्वार बघायला मिळते. हे मंदिर भारतातील एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे. हे मंदिर प्राचीन असून येथे महाराष्ट्र व दक्षिणेकडून भाविक दर्शन घ्यायला येत असतात.
अंबादेवीचे दर्शन झाल्यानंतर आमच्या गाडीचे चाकं वळली ते म्हणजे कोल्हापूरमधील आकर्षणाचा भाग असलेले new palace बघण्यासाठी. new palace हे अंबादेवी मंदिरापासून अगदी तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे.
तर मित्रांनो, आता आपण महालक्ष्मी मंदिराचं दर्शन घेऊन आलेलो आहोत. आता आपण आलेलो आहोत राजवाडा पॅलेस बघण्यासाठी. महालक्ष्मी मंदिरापासून राजवाडा पॅलेस जे आहे ते साधारणतः तीन किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण राजवाडा पॅलेस बघूया. एकदम प्रवेशद्वारावरच तुम्हाला इथे एक तोफ बघायला मिळणार आहे. चला तर मग आता आपण आत जाऊया.
कोल्हापुरातील new palace हे अठराशे सत्याहत्तर ते अठराशे चौऱ्याऐंशी दरम्यान बांधले गेले आहे, जे करवीर संस्थानचे चौथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुरू झाले. या इमारतीमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी भारतात केलेल्या शिकारी तसेच परदेशात केलेल्या शिकारींची नोंद ठेवण्यात आली आहे. या इमारतीत विविध बंदुका, खंजर, चाकू, तलवारी इत्यादी गोष्टी तुम्हाला बघायला मिळते.
तर मित्रांनो, राजवाडा पॅलेसमध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळणार आहे, जसं की त्या काळातील बंदुका, पुस्तके, त्याचबरोबर चित्रे आहेत खूप सारे शाहू महाराजांचे. त्याचबरोबर त्यांनी जी शिकार केली होती वेगवेगळ्या प्राण्यांची, ते प्राणीसुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळते. बट अनफॉर्च्युनेटली आतमध्ये आपल्याला व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी करता येत नाही, त्यामुळे मी तुम्हाला आतले व्हिडिओ दाखवू शकत नाही. बरं, परंतु जर तुम्ही कोल्हापूरला आले तर नक्की तुम्ही या पॅलेसला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल.